सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
मंगलमूर्ती श्रीमान छत्रपती उदय महाराजांचा, श्रीमान छत्रपती उदय महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नवीन महिन्याचा पहिला दिवस आजपासून आपण एक फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी अखेर <clears throat> श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> आपण एक स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि हे स्वच्छता अभियान <clears throat> दररोज प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन आपण त्यांच्या अडीअडचणी समजावून घेणार आहोत आणि त्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी चोवीस फेब्रुवारी रोजी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा वाढदिवस आपण सर्वांनी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करू, एवढंच चार शब्द मी आपणासमोर सांगतो. धन्यवाद.
जिल्ह्याचे तरुण आणि तडफदार असे खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या प्रेरणेतून दरवर्षी आपण स्वच्छता मोहीम हा कार्यक्रम पार पाडत असतो. आज एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर आपल्या या शाहूनगरमध्ये विविध कॉलनीमधून स्वच्छतेचा कार्यक्रम आपण राबवणार आहोत. गेल्या वर्षी सुद्धा अत्यंत हिरिरीने हा कार्यक्रम आपण राबवलेला होता. आपल्या शाहू नगरचे आधारस्तंभ आणि तरुण आणि तडफदार असे सर्वांना आधार देणारे असे आश्रयदाते आपले <clears throat> Bhosale साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम साजरा होत आहे आणि या सर्व कार्यक्रमाला आपले उदयनराजे भोसले यांचं आपणाला या ठिकाणी आधार आहे आणि प्रेरणास्थान त्यांचं आहे. यांच्या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं हा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवणार आहोत आणि त्यांना या त्या कार्यक्रमाला आपल्या सर्व शाहूनगरवासियांच्या नागरिकांचं हे मोलाचं असं आपणाला आधार आहे, त्याचबरोबर त्यांचं सहकार्य आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आपण पार पाडूया एवढंच बोलून मी या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उदयन महाराज की जय.
जय जय.
आणि आजचा हा जो कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजन केलेले आपले सागर भोसले उदयन महाराजांचा वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण एकत्र आलात आणि हा प्रत्येक कॉलनीतला आपल्या संपूर्ण सातारा भागातला स्वच्छतेचा स्वच्छता अभियान राबवण्या राबवल्याबद्दल आपण त्यांचे सर्वांचे आभार मानू. अतिशय सुंदर कार्यक्रम चं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल आपले सागर भोसले साहेब यांच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल पुन्हा सर्वांचे आभार आणि अतिशय सुंदर आयोजन आहे, त्याबद्दल अतिशय सुंदर कार्य आहे, त्याबद्दल आभार सगळ्यांचे, धन्यवाद.
तर या कॉलनीमध्ये त्रिशंकू सुरुवातीला त्रिशंकू याच्यात होती कॉलनी, सगळ्या ह्या कॉलनीतल्या. आता नगरपालिकेत गेल्यामुळे सागरदादांच्या सहकार्यानं बरेच मागच्या वर्षी सुद्धा कार्यक्रम झाला स्वच्छतेचा. या वर्षी सुद्धा हे सर्व नागरिक सगळ्या कॉलनीतले आले, त्यांच्या पहिल्यांदा शतशः आभार. आज कॉलनी एकत्र झाली ते पण सागर दादां सागरदादांचे माझे संबंध गेली वीस वर्षाचे आहेत. आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशन आणि आम्ही रविदादा हे सगळे आम्ही पूर्वी एकत्र असायचो. त्यांना माहीत नसेल कदाचित मी इथं राहतो अजून. <laughs> तर महाराजांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम दरवर्षी सागरदादा घेतात त्याबद्दल त्यांचे कॉलनीतल्या सर्व सभासदांच्या तर्फे हार्दिक आभार आणि अभिनंदन. असं सहकार्य आणि अशी साथ आपली मोलाची लाभू दे हीच इच्छा आहे. आणि कायम आमचं आपल्याला सहकार्य राहील. कधी कुठली असेल तर सागरदादा येतात. परवा दिवशी येऊन गेले कॉलनीत. कॉलनीतल्या डीपीचा प्रश्न होता तो मार्गी लागला, रस्त्याचा मार्गी लागला आणि पाण्याचा प्रश्न सुद्धा बऱ्यापैकी पाईप टाकून दादांच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत. असे बरेच आहेत गोष्टी की ज्या पडद्यामागून सागरदादा आम्हाला मदत करत असतात. तर त्यांचे कॉलनीच्या वतीनं शतशः आभार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
सातारचे खासदार माननीय उदयनराजे छत्रपती उदयनराजे महाराज यांचा चोवीस तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी सागरदादांच्या माध्यमातून सोशल फाउंडेशन या कालावधीमध्ये विविध उपक्रम राबवतात. आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी आपण इथे एकत्र जमलो होतो आणि जनतेच्या हिताचे, मग ते नळ दुरुस्ती असेल अगर महिलांच्यासाठी असेल, बरेचसे उपक्रम राबवले होते. आणि सर्वात महत्त्वाचा जर जनतेचा उपक्रम कोणता असेल तर स्वतःचं आरोग्य महत्त्वाचं असतं आणि त्या आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छता ही फार महत्त्वाची असते. आपण घरी स्वच्छता ठेवतो पण बाहेर स्वच्छता राहत नाही आणि त्या बाहेर स्वच्छता न राहिल्यामुळं आरोग्याला अपायकारक असते. आणि हा मुद्दा दरवर्षी सागरदादा विचारात घेऊन पहिला राबवत असतात. तर या कालावधीमध्ये जे जे उपक्रम राबवले जातील, सागरदादाच्या माध्यमातून, सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून पुढा पुढाकार घेतलेला आहे, परंतु आपलंही काही कर्तव्य आहे की त्या उपक्रमामध्ये आपणही सहभागी होऊन आपणही थोडासा खारीचा वाटा उचलून जनतेत जागृती करावी आणि त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. ते मी परमेश्वराला असं आवाहन करतो, विनंती करतो की त्यांना या माध्यमातून आपल्या जनतेची सेवा करण्याची संधी प्राप्त हो, हीच गणेश रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये शाहूनगर या परिसरामध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचा आज श्री गणेशा झालेला आहे. सर्वप्रथम जो आहे स्वच्छता, स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यानंतर आहे जे रिक्षा चालक जे आहेत तर त्यांच्यासाठी इन्शुरन्स तो आहे आणि अजून विविध उपक्रम राबवणार आहेत. तर त्यानिमित्ताने जय सोशल फाउंडेशन आणि सागरदादा भोसले यांच्या सहकार्यातून हे सर्व होत आहे. तर हा जो कार्यक्रम आहे हा खूपच उत्तम कार्यक्रम आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.
सर्वांचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले यांचा वाढदिवस चोवीस फेब्रुवारीला आपण साजरा करतोय आणि या निमित्तानं आमच्या शाहूनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते, आमचे मित्र सागर भोसले सर यांनी हा स्वच्छता अभियानाचा जो उपक्रम इथं सुरू केलेला आहे. मला वाटतं की उदयन महाराजांचे विचार किंवा उदयन महाराजांशी लोकांना कनेक्ट करण्याचा हा सागर सरांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, त्याचं मला खरोखर कौतुक वाटतं. आणि या निमित्तानं मला हेही सांगावंसं वाटतं की सागर सर म्हणजे एक सच्चा समर्थक आहे, सच्छील सक्रिय कार्यकर्ता आहे आणि असा कार्यकर्ता आमच्या शाहूनगरमध्ये आहे याचा मला अभिमान वाटतो.
शाहूनगर आणि त्रिशंकू भागातील सर्व नागरिक मित्रो, आज या ठिकाणी सागर भोसले माननीय उदयन महाराज यांच्या माध्यमातून किंवा यांच्या पाठबळातून स्वच्छता मोहीम हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम राबवला जात आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण त्रिशंकू भागातील आणि शाहूनगर भागातील सर्व नागरिकांनी <clears throat> सक्रिय भाग घ्यावा आणि स्वच्छता ही माणसाच्या जीवनातला आपलं याला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे, तेव्हा सर्वांनी सहभाग करून सागर भोसले आणि उदयन महाराजांना पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाहूनगरमध्ये श्री सागर भोसले आणि उदयन महाराज मित्रसमूह यांच्या माध्यमातून सलग दोन तीन वर्ष हा स्वच्छता अभियानाचा उक उपक्रम राबवला जात आहे. त्याचा श्री गणेशा ही श्रीची इच्छा गणेश मंदिरापासून आज सुरुवात झालेली आहे आणि हा कार्यक्रम जवळजवळ वीस बावीस दिवस या ठिकाणी हा उपक्रम चालणार आहे. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक या ठिकाणी शाहूनगरमध्ये जाऊन आपल्या या ठिकाणी सागर भोसले यांचा जो समूह आहे त्या समूहामार्फत या ठिकाणी स्वच्छता होणार आहे आणि याचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सागर भोसल्यांचं सहकार्य असतं. म्हणजे महाराजांच्या वाढदिवसानिमित्त हा एक उपक्रम राबवणं हे या ठिकाणी आम्ही शाहूनगरला या ठिकाणी एक शाहूनगरचं भाग्य म्हणतो आणि अशाच प्रमाणे या ठिकाणी आपला हे जे अभियान आहे त्या अभियानाला सर्वांनी अत्यंत प्रतिसाद द्यावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
साताऱ्याचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाहूनगरमध्ये आणि परिसरातील लोकांनी आणि विशेष करून आमचे मित्र सागरदादा यांच्या माध्यमातून हा स्वच्छतेचा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे, कौतुकास्पद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा याला पूर्ण प्रतिसाद आहे. अशाच प्रकारचे नवनवीन उपक्रम आपल्या भागात राबवणं गरजेचं आहे. सागरदादांना माझी विनंती आहे सगळ्यांकडून की इथं जे अजून ज्या इन्फ्रास्ट्रक्चरल जे गोष्टी गरजेच्या आहेत, किरकोळ किरकोळ गोष्टी राहिल्यात कामाच्या, त्यात त्यांनी लक्ष घालावं आणि महाराज साहेबांच्या माध्यमातून त्यांनी कामं ती पूर्ण करावीत, म्हणजे लोकांचा सहभाग अजून वाढेल. आणि ह्या सर्वांना माझी मनापासून शुभेच्छा.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जय फाउंडेशन यांनी आयोजित केलेला हा स्वच्छता अभियानाची सुरुवात आज आपण एक फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या दरम्यान करत आहोत. या उपक्रम राबवताना सुरुवातीला आम्ही नवीनच ह्या कॉलनीमध्ये राहायला आलो होतो, तरी पण सागर भोसले साहेब आमचे मित्र आहेत, त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही विविध विकास कामाच्या संदर्भात पाठपुरावा चालू केला एक गे एक गेल्या एक महिन्यापासून. त्याच्या त्याला आम्हाला यश आलं. पहिलंच आमचं काम कालच या जय फाउंडेशनच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यामुळं कालच आमच्या रस्त्याचं पण काम चालू झालं. तसंच आता ह्या जो जो उपक्रम वाढदिवसानिमित्त आपण घेतलेला आहे तो खूपच स्तुत्य उपक्रम आहे आणि आपल्या मंगळाई कॉलनीमधून आमच्या मंगळाई कॉलनीमधून आमचं पूर्ण सहकार्य जय फाउंडेशनचे सागर भोसले साहेब यांना राहील व हा उपक्रम कसा चांगला यशस्वीरित्या पार पड पार पडेल यासाठी आमचं पूर्ण सहकार्य राहील. हे एवढंच दोन शब्द बोलून मी माझे.
नमस्कार, मी सुनील फडतरे, राहणार साई कॉलनी, शाहूनगर, सातारा. या ठिकाणी सालाबादाप्रमाणे साधारणतः एक ते बावीस फेब्रुवारी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज वि विविध कार्यक्रम आम्ही आपल्या इकडे शाहूनगरमध्ये आयोजित केले आहेत. तर मी ह्याच्यासाठी आपले आमचे मित्र सागरदादा भोसले यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी ह्या स्वच्छता मोहीम या नी राबवणार आहेत. ह्या साधारणतः एक एक ते बावीस फेब्रुवारी दरम्यान हे स्वच्छता अभियान चालणार आहे. धन्यवाद.
सातारलगतचे शाहूनगर एरियामध्ये भाग्यविधाते आणि स तुम्हा आम्हा सर्वांचे जवळचे आणि लाडके सागर भोसले सर यांच्या माध्यमातून शाहूनगरमध्ये जे स्वच्छता अभिमे अभियान आणि स्वच्छतेच्या म्हणा किंवा सामाजिक कामाच्या दृष्टीने जे योगदान दिलं जाते त्या कार्यक्रमात आम्ही शाहूनगरवासी अंतःकरणापासून त्यांच्या स सतत कार्यात सहभागी राहूच आणि शिवाय पाठिंबा देऊ. तसेच त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती याही सामाजिक कामात सतत हिरिरीनं भाग घेतात आणि तेही योग्य वेळेला योग्य सूचना देऊन संबंधित कामं, अपुरी कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने सतत प्रयत्न करतात. या सर्व गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. यामुळं आम्ही शाहूनगरवासीय सतत त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांच्या कामात सतत सहकार्य करत राहू, हीच शुभेच्छा. आणि एवढं बोलून मी दोन शब्द सांगतो.
बोलणार नाही, आपण सगळे मिळून घोषणा देऊया. घोषणा तीन, पहिली घोषणा सांगतो. उदयन महाराजांचा, उदयन महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री सागरदादांचा, श्री सागरदादांचा. बस.
मी स्वतः नितीन जोशी, शाहूनगरवासी, सातारा. एक ते एक फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी स्वच्छता अभियान शाहूनगरमध्ये घेतलेलं आहे आणि त्याचं नियोजन सागर भोसले आणि त्यांचे सहकारी करत आहे. स्वच्छता अभियानाची अत्यंत गरज आहेच आहे. त्यांच्या पुढाकाराने शाहूनगर स्वच्छ होत आहे. त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा. उदयनराजांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांनाही शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी भक्ती जावळे. आपल्या सगळ्यांचे लाडके महाराज साहेब आपल्या एका हाकेला सुद्धा धावून येतात. काही प्रॉब्लेम असू दे, काही असू दे, ते सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात. त्यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या ह्या सगळ्या लाड आपल्या ह्या लाडक्या राजाचा बर्थडे म्हणजे एकदम जल्लोषात साजरा झालाच पाहिजे. त्यानिमित्ताने जय सोशल फाउंडेशन निमित्ताने जय सोशल फाउंडेशन एक महिनाभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. त्यातलाच हा स्वच्छता मोहीम हा उप- हा एक आहे कार्यक्रम. त्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा. आम्ही पण आहोत, सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, यांच्या मदतीने आम्ही सगळा हा कार्यक्रम करत असतो. त्याच्याबद्दल तुम्ही तुम्ही इथे सगळेजण आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.
किंवा एखादा सामाजिक कार्यक्रम असो, एका सामान्य कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला एवढी मोठी गर्दी होणं हे विरोधकांना नक्कीच धडकी भरकवण्या भरवण्यासारखं असतं. नक्की याचं गमक काय आहे?
याचं गमक आहे उदयनराजे भोसले. आज चोवीस फेब्रुवारीला आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आमचे महाराज साहेब यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी या शाहूनगर भागामध्ये आम्ही सर्व उदयनराजे प्रेमी महाराज साहेबांचा वाढदिवस अगदी उत्साहानं साजरा करत असतो.
मुळात वाढदिवस साजरा करायचा तर कोणत्याही प्रकारची फ्लेक्स, बॅनर वगैरे न लावता, तो खर्च न करता लोकांना जे गरजेचं आहे, जे लोकांच्या फायद्याचं आहे तो उपक्रम हाती घ्यायचा असं आम्ही सर्व मित्रमंडळींनी ठरवलं. आणि त्यानुसारच दरवर्षीप्रमाणे आपण प्रत्येक कॉलनीमध्ये जी झाडं झुडपं वाढलेली आहेत, तण वाढलेलं आहे किंवा नारळाच्या फांद्या पडलेल्या आहेत, ह्या सर्व स्वच्छता करून त्या माध्यमातून एक बावीस, कारण जवळजवळ हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस कॉलन्यांचा परिसर आहे आणि हा काय ल एका दिवसात होत नाही. आम्ही गेले दोन वर्षात बघतोय की जरी वीस बावीस दिवसाचा हा मधला गॅप असेल तरीसुद्धा जवळजवळ निम्मा शाहूनगर होतो. मात्र जरी वाढदिवस झाला तरी तिथून पुढंसुद्धा आमचं एक साधारणतः महिनाभर काम चालूच असतं. तर पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून आपण हा उपक्रम महाराज साहेबांचा वाढदिवस साजरा करतोय. त्याच पद्धतीनं अजून काही या बावीस दिवसामध्ये छोटे छोटे उपक्रम आहेत, त्यामध्ये जे आपल्या शाहूनगरमधील जे रिक्षा चालक बांधव आहेत यांच्यासाठी आपण एक पॉलिसी त्यांना वितरण करणार आहोत. त्याच पद्धतीनं ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनांचा लाभ शाहूनगरमध्ये जिथं घ्या घेता यावा या दृष्टिकोनातून एक शिबिर आयोजित करत आहोत. त्याच पद्धतीनं आता सध्या मे महिना जवळ आलेला आहे, आत्तापासूनच थोडीशी पाण्याची पातळी कमी झालेली आहे प्रत्येक धरणांची, आणि त्या उद्देशानं जर कुठं पाण्याचे लिकेजेस असतील तर ते लिकेजेस किंवा घरातील नळ व गळके असतील किंवा त्यातून टपकत असेल पाणी तर ते सुद्धा आम्ही आम्ही सर्व श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूहाच्या वतीनं मोफत दुरुस्त करून देणार आहोत या बावीस दिवसामध्ये. आणि येणाऱ्या चोवीस फेब्रुवारीला महाराजांचा वाढदिवस आम्ही सर्वजण अतिशय उत्साहाने साजरा करणार आहोत. महाराज साहेबांना आमच्या म्हणजे मुळात महाराज साहेबांचं लक्ष असतंच. शाहूनगर म्हटलं की शाहूनगरमधलं कोणतंही काम असू देत, शाहूनगरमधला कोणताही नागरिक जर महाराजांच्याकडे गेला आणि किरकोळ काम जरी असेल तरी ते जागच्या जागेवर महाराज साहेब तिथं करत असतात. हा बरे बऱ्यापैकी सर्व लोकांना या ठिकाणी अनुभव आलेला आहे. त्यामुळे महाराज साहेबांचं नेहमीच शाहूनगरवरती खूप प्रेम राहिलेलं आहे. महाराज साहेबांचं प्रेम असंच आमच्यावरती राहावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी गणेश मंदिरात त्यांना प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो. व या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त जय सोशल फाउंडेशनच्या वतीने आम्ही शाहूनगरमध्ये आणि उदयनराजे मित्र समूहाच्या वतीने शाहूनगरमध्ये बावीस दिवस एक ते बावीस दिवस रोज कार्यक्रम स्वच्छता मोहीम आम्ही राबवणार आहे.
उदयनराजे सगळे मित्र समूह
आज या ठिकाणी आपण शाहूनगर परिसरातील सर्व लहान थोर ज्येष्ठ मंडळी या कार्यक्रमासाठी ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याचा मूळ उद्देश म्हणजे जय सोशल फाउंडेशन आणि उदयनराजे मित्र समूहांच्या वतीनं आपले सर्वांचे लाडके माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचं खरं तर औचित्य आहे.
आणि या निमित्तानं जय सोशल फाउंडेशननं गेल्या तीन वर्षांमध्ये या शाहूनगर आणि शाहूनगर परिसरातील सर्व भागांमध्ये जे काही सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील जे उपक्रम सुरू केलेले आहेत त्याचा एक भाग हा जो स्वच्छता मोहिमेचा भाग आहे, याचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. त्याचबरोबर जय सोशल फाउंडेशन आणि उदयनराजे मित्र समूहाच्या निमंत्रणास आपण मान दिला, याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.
नगरपालिका कर्मचाऱ्यांचं शाहूनगरला सहकार्य वेळोवेळी आहे, पण आत्ता एक ते बावीसमध्ये सहकार्य त्यांचं जास्त असतं, त्यासाठी आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत.